महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छता ही सेवा या अभियानांतर्गत ओझर नगर परिषदेच्या वतीने शहरात दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता ओझर शहरातील विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. सर्व नागरिकांनी या मोहिमेत उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन आपले शहर अधिक स्वच्छ आणि सुंदर, निरोगी बनवण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन ओझर नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी किरणजी देशमुख सर यांनी केले आहे.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत ओझर नगर परिषदेतर्फे उद्या दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता ओझर शहरातील विविध सहा ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहेत. त्या आपल्या माध्यमातून जो शासनाचा जो उपक्रम आहे, समस्त ओझरकर नागरिकांनी वेळात वेळ काढून उद्या एक तास जी खालील सहा ठिकाणं आहे, मारुती वेश, प्राथमिक आरोग्य केंद्र सायखेडा फाटा, सेवा हॉस्पिटल ते शिवले कॉम्प्लेक्स परिसर, यात्रा मैदान, नवीन खंडेराव महाराजांचं मंदिर आणि जुना बसस्टँड परिसर, या परिसरामध्ये आपण सर्वांनी योगदान द्यावं व स्वच्छ, सुंदर व निरोगी ओझर बनवण्यामध्ये हातभार लावावा. धन्यवाद.